नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक पंचवीस डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुती बहुमताने सत्तेत आली. नवीन सरकार सत्तेत आल्यानंतर आता सायबर गुन्ह्यांसंदर्भात सरकारने काही पावले उचलली. सोशल मीडियावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बदनामीकारक पोस्ट आणि व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या बारा प्रोफाईल विरोधात महाराष्ट्र सायबर विभागाकडून आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरे यांचे बाजार समितीतील सदस्यत्व आता रद्द करण्यात आले. याबाबतचा निर्णय नुकताच जिल्हा उपनिबंधकांनी दिलाय. यावेळी राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून विविध चर्चांना देखील उधाण आलंय. नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. यात एकोणचाळीस मंत्र्यांना संधी मिळाली तर काहींची संधी हुकली. यातच दीपक केसरकर यांचा समावेश होतो. मला मंत्रिपद मिळू नये म्हणून प्रयत्न केले याची मला कीव येते असं वक्तव्य त्यांनी केलंय. महायुतीतील नाराजी उघड झाल्याचं आता पाहायला मिळतंय. माझा घेर आता मी बदललाय. आता माझा मोड हा बापू बिरू वाटेगावकरांचा नाही तर मी आता बाळूमामांच्या मोडमध्ये गेलोय. मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संयम राखायला सांगितलाय, पण माझा संयम हा मंत्रिपदासाठी नाहीये असं विधान भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. तर आपला नेता हा राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे याचा आम्हाला समाधान आहे. मंत्रिपद मिळाले नाही म्हणून नाराज नाहीये असं देखील विधान गोपीचंद पडळकरांनी केलंय. भाजपचे माजी क्रिकेटपटू विनोद कांबळेंवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी अचानक त्यांची तब्येत खालावली होती. त्यानंतर त्यांना ठाण्याच्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सध्या त्यांची तब्येत आता स्थिर आहे. याच संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विनोद कांबळेंसाठी मदतीचा हात आता पुढे केलाय. श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने पाच लाख रुपयांची मदत आता त्यांनी जाहीर केली आहे.